नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी. नाशिक जिल्ह्याला जगाच्या पाठीवर ओळख मिळवून दिली ती कांद्याने. नाशिक जिल्ह्यातील लालसगावचा कांदा हा जगामध्ये प्रसिद्ध असून आशिया खंडातील कांद्याची सर्वात मोठी बाजारपेठ ही लालसगावची ओळख आहे. कांद्याच्या उत्पादन आणि वितरणामध्ये तसेच बाजारपेठेमध्येही महिलांचा मोठा वाटा आहे. यामुळे महिलांना मोठ्या प्रमाणात रोजगाराची उपलब्धता होत असते. कांदा आणि महिला हा संबंध फक्त स्वयंपाकघरातच मर्यादित आहे अशी अनेकांची समजूत असेल, पण ते खरे नाही. कांद्याच्या पिकावर अनेक महिलांचे अर्थकारणही अवलंबून असते. कांद्याच्या पिकात राबणारे हातही महिलांचेच असतात. कांद्याचे विशिष्ट तिखटपणा, चवीमुळे भेळभत्त्यापासून वेगवेगळ्या भाज्या, सांबार यामध्ये भारतीय माणसाला कांदा हा लागतोच. ही झाली कांद्याची ढोबळ माहिती. मात्र कांदा हे महिलांचे पीक म्हणून ओळखले जाते. त्याची लागवड, काढणी ही कामेच नव्हे तर बाजारात आणण्यासाठी तो ट्रॅक्टर अथवा पोत्यात भरणे असो, त्यानंतर व्यापाऱ्यांनी खरेदी केल्यानंतर त्याची प्रतवारी करणे असो किंवा कांद्याच्या वाहतुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या पिशव्या शिवण्याचे काम असो, यात महिलांचीच मक्तेदारी आहे. त्यामुळे कांद्याचे अर्थकारण बिघडले की महिलांनाही पैशाची चणचण भासते. अशाच आणि इतर बातम्यांसाठी SP9 मराठीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. SP9 Marathi, your time, your news. धन्यवाद.